नागपूर शहरातील हुडकेश्वर पोलीस स्टेशन हद्दीतील ज्ञानेश्वर नगर परिसरात चाकूने गळा चिरून एका कामगाराचा जीव घेण्याचा प्रयत्न करण्यात आला. ही धक्कादायक घटना गुरुवारी दुपारी समोर आली. मिळालेल्या माहितीनुसार आरोपी व जखमी हे दोघेही बांधकाम कामगार असून एका इमारतीवर काम करत होते. कामाच्या दरम्यान पैशांच्या देवाणघेवाणीतून वाद झाला. वाद इतका विकोपाला गेला की आरोपीने भाजी कापण्याच्या धारदार चाकूने थेट सहकाऱ्याच्या गळ्यावर वार केला. घटनेची माहिती मिळताच हुडकेश्वर पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. गंभीर जखमी झालेल्या व्यक्तीस उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. फॉरेन्सिक पथकानेही घटनास्थळी भेट देऊन तपास सुरू केला. प्राथमिक माहितीनुसार जखमी व्यक्ती नागपूर शहरातील असून आरोपी ग्रामीण भागातील असल्याचे सांगितले जात आहे. पोलिसांकडून आरोपीचा शोध सुरू आहे आणि अधिक तपास करण्यात येत आहे.
हुडकेश्वर ठाण्यामध्ये एक अ, साडेआठच्या दरम्यानमध्ये आज सकाळी एक माहिती प्राप्त झालेली होती की मानेवाडा रोडवर जो ठिय्या आहे, लेबर ठिय्या, तिथे दोन लेबरमध्ये भांडण झालेलं होतं आणि एका लेबरनी जखमी केलेलं होतं आणि त्या जखमीला मेडिकल हॉस्पिटल येथे उपचारासाठी घेऊन गेलेले होते अशी माहिती प्राप्त झाली होती. त्याच्या आधारावर आम्ही तात्काळ घटनास्थळावर गेलो. घटनास्थळावर जाऊन <clears throat> जो जखमी होता त्याला ट्रॉमा सेंटर येथे ॲडमिट केलेलं होतं. मग तिथे जाऊन त्याची प्रकृती वगैरे बघितली तर त्याचा गळा चिरलेला होता पूर्ण आणि जो मारणारा होता तो सुद्धा बाजूच्या गल्लीमध्ये होता, त्याला तात्काळ ताब्यामध्ये घेण्यात आलेला आहे आणि जे वेपन वापरलेलं होतं ते पण आम्ही स्पॉटवरूनच जप्त केलेलं आहे. त्याच्यामध्ये अशी माहिती आतापर्यंत समोर आलेली आहे आरोपीकडून का आरोपी हा तिथे गेलेला होता लेबर ठियाजवळ, त्यावेळेस जखमी यांनी त्याला दुपट्टा मागितलेला होता श्रेयाला का बा मला इथे बसायचा आहे, तुझ्याजवळचा दुपट्टा दे. त्यांनी म्हटलं का मी कशाला तुला देऊ. त्याच्यामध्ये त्याचे किरकोळ वाद झाला शाब्दिक, त्याच्यावरून शाब्दिक वाद झाल्याने त्याला एक चप्पल घेतली आणि याला मारली जखमी यांनी. हा मनात राग धरून जो आरोपी आहे हा आरोपी त्याच्या मुलीकडे राहायला आलेला होता दोन दिवसापासून. तो मुलीच्या घरी गेला आणि भाजी कापण्याचा तो एक चाकू असतो आणि तो चाकू घेऊन आला आणि परत येऊन तो तिथे बसलेलाच होता जखमी आणि त्याच्या येऊन मानेवर त्यांनी वार केला त्यांनी, त्याच्यामुळे तो गंभीर जखमी झालेला आहे. याच्यातील जो जखमी आहे, जखमीचं नाव आहे गोविंद मेकालू धुर्वे, चाळीस वर्ष वय आहे आणि हा राहणारा सिद्धेश्वरी नगर झोपडपट्टी येथील आहे. तो लेबरच्या ठियावर काम करासाठी आलेला आहे. आणि आरोपी जो आहे हा मूळचा राहणारा मौद्याचा आहे, त्याचं नाव आहे <clears throat> Pravin Suryabhan डोंबडे, वय एक्कावन्न वर्ष आहे आणि किरकोळ वादावरून आलेला राग मनात पकडून त्यांनी त्या भाजी कापण्याच्या चाकून त्याचा गळा चिरलेला आहे. जखमी हा मेडिकल हॉस्पिटल येथे ट्रॉमा सेंटरमध्ये ॲडमिट आहे, त्याचं ऑपरेशन झालेले आहे, डॉक्टरांनी प्रकृती ठीक असल्याचे सांगितलेले आहे.